श्री राम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. परीक्षित राजाला त्यांच्या डोक्यावर मृत्यू फिरत असताना दिसत होता, परंतु इतरांना तो दिसत नव्हता. आपल्या आतून आपण काने बंद केल्याच्या नंतर ओंकाराचा नाद होत असतो आणि योगीजन, जे योगी लोक आहेत, ते या ओंकाराच्या नादामध्ये लीन होऊन परमपिता परमेश्वर भगवान महाविष्णू नारायण भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घेत असतात. नादब्रह्मांच्या उपासनेने जो जगाशी आपला संबंध आहे तो संबंध तुटतो आणि परमात्म्याशी, भगवंताशी आपला संबंध जोडला जातो. तुम्ही जर दोन्ही कानामध्ये तुमच्या बोटे घालून ऐकले तर तुम्हाला ओंकार ध्वनी ऐकू येईल. आपल्या शरीरामध्ये आकार, उकार आणि मकार असलेला म्हणजे ओंकार हा ध्वनी सतत चालू असतो, म्हणून माणूस जिवंत आहे. तो ज्या क्षणी बंद पडेल त्या दिवशी, त्या क्षणी आपल्या शरीरामध्ये जे चैतन्य आहे, आत्मा आहे, परमात्मा आहे, तो निघून गेलेला असेल.
हा जो ओंकाराचा नाद आहे, ध्वनी आहे, तो या जड शरीराचा आहे. म्हणून प्रत्येकाने तो ऐकण्याचा प्रयत्न करावा. जे संत मंडळी आहेत, योगी आहेत, तो ध्वनी एकांतामध्ये ऐकण्याचा प्रयत्न करतात आणि ऐकतात. ते कीर्तन करताही असताना एकांतात असतात, कारण त्यांची जी प्रवृत्ती आहे ती भगवंतामध्ये लीन झालेली असते. बाबांनो, शरीर हे जड आहे, पण त्याने आत्म्याला पकडून ठेवले आहे. असे म्हणणे बरोबर आहे का? नाही. कारण जड वस्तू ती हलक्या वस्तूला धरीन कशी ठेवेल? स्वप्नात जसा माणूस दुःखी होऊन किंवा एखादी वाईट गोष्ट त्याच्यासोबत घडते आणि तो रडतो, तसेच हे पण आहे. आपला आत्मा जो आहे, जे शरीरामध्ये चैतन्य आहे, तो शरीरापासून वेगळा आहे. पण हा अनुभव काही जणांनाच मिळतो. परीक्षित राजांना सुखदेव म्हणतात, तू जसा मला प्रश्न विचारलास तसाच प्रश्न विदुरांनी मैत्रेयांना विचारला होता. विदुर हे असे भक्त आहेत की ज्यांच्याकडे भगवंत आमंत्रणाशिवाय येतात. धृतराष्ट्रांनी पांडवांना लाक्षागृहात जाळण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा विदुरांनी धृतराष्ट्रांना अनेक वेळा उपदेश केला होता, पण धृतराष्ट्रावर विदुरांच्या उपदेशांचा काहीही परिणाम झाला नाही. तेव्हा विदुराने विचार केला, की या धृतराष्ट्राच्या कुसंगतीमुळे माझीही बुद्धी भ्रष्ट होईल. एक लक्षात ठेवा, आपण वाईट माणसाबरोबर जर राहिलोत तर त्याचे वाईट गुण आपल्याला नक्कीच काही ना काही अंशी आपल्याकडे येतात. त्यामुळे आपण कधीही सज्जनाच्या संगतीमध्ये राहिले पाहिजे. तेव्हा विदुराने विचार केला, आपण जर धृतराष्ट्राच्या सोबत राहिलो तर आपली बुद्धी सुद्धा भ्रष्ट होईल. त्यापेक्षा आपण राज्य सोडून जाऊन बाहेर वनामध्ये राहावे. म्हणून तो राज्य सोडून जाऊन वनामध्ये राहतो. तुम्हाला सांगण्याचे तात्पर्य, धृतराष्ट्र. धृतराष्ट्र म्हणजे परक्या राष्ट्राची संपत्ती कपटाने घेणारा असा आहे. धृतराष्ट्र या शब्दाचा अर्थ परक्या राष्ट्राची संपत्ती कपटाने घेणारा असा आहे. धृतराष्ट्र यांना सोडून विदुर वनामध्ये निघून जातो आणि भगवंताच्या भक्तीला लागतो. विदुर हा पहिल्यापासून तपस्वी जीवन जगत होता. भगवंताचे तो सतत कीर्तन, नाम संकीर्तन करत असे. धृतराष्ट्राने कपटाने मिळविलेले राज्य सोडून तो आपली पत्नी सुलभा हिच्यासह वनात येऊन राहिला. त्याने नदी किनारी एक झोपडी बांधली होती आणि त्या वनामध्ये तो आपली पत्नी सुलभा हिच्यासह तपश्चर्या साधना करत असे. तो प्रभूच्या सेवेमध्ये इतका लीन झाला होता, तो भगवंताचे 3 तास ध्यान आणि 3 तास कीर्तन करत असे. या प्रकारे त्याने भगवंताची 12 वर्ष तपश्चर्या केली.
भगवंताची सेवा झाल्यानंतर तो केवळ आपल्याकडे जी जेवारी असते त्या जेवारीच्या कन्या खाऊन तो भगवंताचे नाम संकीर्तन करत असे आणि आपली भूक भागवत असे. सांगण्याचे तात्पर्य, विदुर हे कन्याच का खात होते? ते म्हणजे भोजन करणे हे पाप नाही, पण त्या भोजनामध्ये चविष्ट भोजन घेऊन त्या भोजनामध्ये रममान होऊन भगवंताला विसरणे हे पाप आहे. एकदा द्वारकानाथ भगवान श्रीकृष्ण पांडवामध्ये आणि कौरवामध्ये समेट घडवून आणण्यासाठी, समझोता करण्यासाठी हस्तिनापूर येथे येणार असतात. तेव्हा धृतराष्ट्र आपल्या राज्यातील सर्वांना सांगतो, द्वारकानाथ भगवान श्रीकृष्ण हे हस्तिनापुरास येत आहेत, त्यांच्या भव्य स्वागताची तयारी करा, त्यांच्यासाठी पंचपक्वान्नाच्या भोजनाची तयारी करा. परंतु धृतराष्ट्र हा द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांचे कुभावाने स्वागत करत असतो. अशा तऱ्हेने करत असलेल्या स्वागतावर भगवंत कसे प्रसन्न होतील? भगवंत नेहमी हे सद्भावनेने सेवा करणाऱ्यावर प्रसन्न असतात. ज्या वेळेला विदुर गंगा किनारी स्नान करण्यासाठी गेला होता तेव्हा त्याला कळते की उद्या द्वारकानाथ भगवान श्रीकृष्ण हस्तिनापूरमध्ये येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मोठी रथयात्रा निघणार आहे.
द्वारकानाथ भगवान श्रीकृष्ण हस्तिनापुरात प्रवेश करणार आहेत तेव्हा विदुर घरी येतो, तेव्हा आनंदित होतो आणि उत्तेजित होतो. त्याला आनंदी पाहून त्यांची पत्नी सुलभा विचारते, हे पतिदेव, आपण एवढे आनंदी का आहात? तेव्हा विदुर आपल्या पत्नीला सांगतो, हे अर्धांगिनी, भगवान श्रीकृष्ण द्वारकेहून हस्तिनापुरात येत आहेत. मी जे 12 वर्षापासून तप करत आहे त्या 12 वर्षाच्या तपाचे पुण्य मला लाभले असून 12 वर्षाचे तप माझे फळास आले आहे. 12 वर्षे एका जागी बसून जो प्रभूचे ध्यान करतो, भगवंताची साधना करतो, त्याला भगवंत नक्कीच दर्शन देतात. ही गोष्ट खरी आहे. सुलभा अतिशय आनंदाने विदुराला म्हणते, हे प्राणनाथ, मलाही तसेच वाटते आहे. विदुर सुलभेला म्हणतो, मी कृष्णाला वंदन करतो, तो मला काका म्हणून हाक मारेल. मनुष्य जीव जेव्हा दीन होऊन भगवंताला शरण जातो तेव्हा ईश्वर त्यांना खूप मान देतो. सुलभा म्हणते, हे पती, हे प्राणनाथ, माझी आता एकच इच्छा आहे, माझ्या भगवंताने माझ्याकडे यावे, त्याने माझ्याकडे जेवावे. भक्ताची इच्छा पहा, म्हणजे मला त्यांना जवळून निहाळता येईल. तुम्ही त्यांना बोलावून का आणत नाहीत? विदुरालाही तेच वाटत असते, पण तो आपली पत्नी सुलभेला म्हणतो, अशा या लहान झोपडीत भगवंताला, त्या भगवान श्रीकृष्णाला कोठे बसवायचे? आपल्या घरी परमात्मा येणार असेल तर मला आनंदच होईल, पण आपल्या घरी येण्याचे श्रम त्यांना होतील. ते द्वारकानाथ भगवान श्रीकृष्ण धृतराष्ट्राकडे जाणार आहेत. तेथे त्यांचे मोठे स्वागत होईल. तेथे त्यांना पंचपक्वान्नाचे जेवण मिळेल. आपल्याकडे तर कन्याशिवाय काहीही नाही. माझ्या आनंदासाठी मी माझ्या प्रभूंना परिश्रम देणे योग्य नाही. किती भगवंतावर प्रेम आहे. विदुराची भगवंतावर किती मोठी श्रद्धा आहे. ते आपल्या पत्नीला म्हणतात, मी माझ्या भगवंताला या झोपडीमध्ये बोलावून घेऊन का त्रास देऊ? याच भक्तीला पुष्टी भक्ती असे म्हणतात. सुलभा म्हणते, सुलभेला वाटते, माझ्या घरी जरी काही नसले तरी माझ्या हृदयामध्ये प्रभू प्रेम आहे. माझ्या हृदयातले जे प्रभूबद्दल प्रेम आहे हे प्रेमच मी प्रभूंना अर्पण करीन. आपण ज्या कन्या खात आहोत त्याच आपण प्रभूंना देऊ, भगवान श्रीकृष्णांना देऊ. मनुष्याचा आहार शुद्ध असला तर सत्वशुद्धी होते, म्हणजे शरीरातील सत्वगुण वाढतो. आपण ज्या कन्या खातो त्या कन्या खाऊन आपण जी तप साधना केली आहे त्याच कन्या आपण भगवंताला देऊ. शुद्ध शाकाहारी भोजनाने सत्वशुद्धी वाढून सहनशक्ती वाढते, मनुष्याची बुद्धी स्थिर होते. म्हणून मनुष्याने अतिशय साधे जीवन जगावे.
ज्यांचे जीवन साधे आणि सोपे असते ते साधू पुरुष असतात. सुलभा आपले पती विदुरांना म्हणते, प्राणनाथ, आपण गरीब आहोत, हा काही गुन्हा नाही. भगवंत भगवान श्रीकृष्ण हे तर प्रेमाचे भुकेले आहेत. तो आपल्या भक्तावर प्रेम करतो. हे ऐकून विदुर आपल्या पत्नी सुलभेला म्हणतो, तू म्हणतेस ते खरे आहे, पण माझ्या भगवंताला, भगवान श्रीकृष्णाला परिश्रम होतील, त्रास होईल, म्हणून मी त्यांना या माझ्या झोपडीमध्ये बोलावणार नाही. वैष्णव जी मंडळी आहे ही तप साधना करून भगवंत एक दिवस नक्कीच दर्शन देतील या आशेवर जगत असतात. प्रभू जर आज आले नाहीत तर आणखी 5 वर्षांनी येतील, नाहीतरी माझ्या अंतकाळी, जीवनाच्या अंतकाळी प्रभू नक्कीच येतील असे विदुराला वाटते. मी भगवंताला, भगवान श्रीकृष्णांना मनाने आमंत्रण देतो. सुलभेला वाटते, आम्ही गरीब आहोत, भगवंताला, भगवान श्रीकृष्णांना कष्ट नको, म्हणून माझे पती प्रभूला आमंत्रण देत नाहीत. पण हे भगवंता, हे भगवान श्रीकृष्णा, आम्ही गरीब जरी असलो तरी आम्ही भक्तिभावाने आपली पूजा करतो, आपले तप करतो, आपली साधना करतो. म्हणून आपण आमच्याकडे भोजनासाठी यावे असे मी मनाने आमंत्रण देते. दुसऱ्या दिवशी ती बालकृष्णांची सेवा करताना प्रार्थना करते, माझे प्रभू, माझे भगवान श्रीकृष्ण रथामध्ये विराजमान होऊन चाललेले आहेत, ब्राह्मण त्यांची स्तुती करत आहेत. स्तुती ऐकून दयेने द्रवित होणारे दयासिंधू, समस्त जगाचे बंधू, समुद्र तटवासी, जगन्नाथ निवासी, जगन्नाथ स्वामी सदा माझ्या नेत्रासमोर राहोत. जोपर्यंत मनुष्याचा जीव शुद्ध होत नाही तोपर्यंत द्वारकानाथ भगवान श्रीकृष्ण नजर देत नाहीत. आणि चार डोळे जेव्हा एक होतात तेव्हाच भगवंताच्या, भगवान श्रीकृष्णांच्या दर्शनाचा आनंद मिळतो. दुसऱ्या दिवशी त्याच झोपडीवरून द्वारकानाथांच्या स्वागतांची यात्रा जात असते. रथारूढ द्वारकानाथ भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घेण्यासाठी विदुर आणि त्यांची पत्नी रस्त्याच्या कडेला उभे असतात. लोकांच्या गर्दीतून भगवान श्रीकृष्णांचा रथ हळूहळू जात असतो. विदुर आपल्या मनामध्ये विचार करतो, माझ्या घरी भगवंत येणार नाहीत कारण मी गरीब आहे, पण त्यांनी एकदा तरी माझ्याकडे यावे. माझ्याकडे नाही आले तर कमीत कमी प्रभूंनी माझ्याकडे पाहावे. प्रभूंनी, भगवान श्रीकृष्णांनी माझ्या नजरेला नजर मिळवावी. माझा प्रभू हा पतित पावन आहे. माझ्या प्रभूसाठी मी कामनांचा त्याग केला आहे. 12 वर्ष मी अन्न खाल्ले नाही. त्याने माझ्याकडे एकदा तरी पाहावे. हजारो जन्म हा वेगळा पडलेला जीव, हे भगवंता, हे भगवान श्रीकृष्णा, मी तुम्हाला शरण आलेलो आहे. असे विदुर भगवान श्रीकृष्ण ज्या रथातून बसून जात होते त्या रथातील भगवान श्रीकृष्णाकडे विदुर आपली नजर कटाक्षाने भगवंताकडे ठेवून भगवंताची प्रार्थना करू लागला.